आणि ते निवडून पण येतील.
त्यांच्यासारखं माणूस नाही जगात मिळायचं. त्यांनी खूप पुण्य केलं.
तर ती ताबडतोब सोडवली जायची, असे ते आज आमच्याकडे आलेले होते आणि त्यांना विजयी करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस.
ज्यावेळेस पाण्याचं त्यांनी दोन चव्वेचाळीस कोटीचा निधी आणला त्यावेळेस खूप आम्हाला आनंद झाला. आम्ही दांडा मोर्चा घेऊन पाईपलाईनला तिथं उन्हात उभा राहिलो.
अहमदनगर महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने माननीय भानुदासरावजी कोतकर आमच्या परिसरात आले होते आणि त्यांनी आमच्या भागाला भेट दिली. तर आम्हाला सगळं जुनं आठवते की आमच्या ह्या केडगावचा जादूगर म्हणावं लागेल. कुठलीही समस्या असो तर ती ताबडतोब सोडवली जायची, असे ते आज आमच्याकडे आलेले होते आणि त्यांना विजयी करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. त्या काळातल्या आठवणी म्हणजे ताबडतोब लाईट, पाणी याची व्यवस्था आमची ताबडतोब झालेली आहे. ज्यावेळेला या वसाहतीमध्ये आम्ही राहायला आलो त्यावेळेला लाईट मिळणं सुद्धा फार अवघड असायचं, पण त्यांनी त्वरित ह्या नागरिकांची समस्या जाणली आणि त्याच्यावर ताबडतोब पावलं उचलून आमच्यासाठी त्यांनी मदत केली. सामान्य नागरिकाला जे लागतं ते ते त्यांनी ताबडतोब आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष आजही त्यांच्याकडे आहे. बऱ्याच दिवसांनी हा योग आला आहे, ते आमच्याकडे आलेले होते. तर त्यांच्या ज्या त्यांनी जे पाऊल उचलले, त्यांच्या नेतृत्वाखाली जे काही उमेदवार आहेत त्यांना यशस्वी करण्याचं सगळ्यांनी मानस करावा असं मला वाटतं आणि तो होईल असंही मला अपेक्षा आहे.
काय सांगाल, त्यांनी खूप हे केले, काम केले, त्यांनी देवळं बांधले, मंदिरं बांध हे केले, उभे केले. त्यांच्यासारखं माणूस नाही जगात मिळायचं. त्यांनी खूप पुण्य केलं. पाणी पाणी आणलं, इथं पाणी नव्हतं या के केडगावात, त्यांनी अन्नदान सगळ्यांना केलं सगळं. हा, त्यांच्यासारखं माणूस नाहीये.
त्यांना आपण सहकार्य करू, त्यांना आपण सगळ्यांनी सगळ्यांनी निवडून त्यांना सहकार्य आपण सगळ्यांनी करायचं त्यांना पुन्हा एकदा आणायचं आपल्याला.
हा हा निवडून निवडून द्यायचं, करायचं त्यांच्या हा, आपल्याला आणायचं याच्यात. हा, त्यांच्यासारखं माणूस आपल्याला सापडणार नाही, गावणार सुद्धा नाही या जगात. हा, तिथं खरंच अक्षरशः प्रार्थना केली त्यांचे. हा, इतकं माणूस म्हणलं देवासारखं हे कुठंच मिळणार नाही हे माणूस.
सोळापासून सोळा वार्ड क्रमांकापासून आम्ही फिरतो ते, पंधरा दिवसापासून फिरतो ते. पण सगळ्या महिला म्हणजे घरातून बाहेर न पडणाऱ्या त्या सुद्धा पडल्यात की चला बाबा आपण काहीतरी बहुंनी इतके दिवस काम केलेले, आता पण तेच पाहिजेत आपल्याला. त्यासाठी सक्षमीकरण किंवा महिलांसाठी सुरक्षा हे बहुत करू शकतात. आणि हे चार मेंबर तुम्ही उमेदवार आहेत त्यांच्यावर आमची खूप खात्री आहे की हेच आम्हाला पाहिजेत बाबा आणि हेच आमचे काम करू शकतात. कारण आतापर्यंत जे आमच्याकडे सात वर्ष कुणीच लक्ष दिलेलं नाही. आमचं काही कारण असं आम्ही कुणाकडे जायचं, भाऊ नव्हते तर आम्हाला खूप अडचणी येत होत्या. आम्ही वेळोवेळी असे संकटात पडलेलो होतो की आपलं कुणाकडे हे काम असलं, काही असले अडचणी असल्या तर कुणाकडे नाही. ज्यावेळेस भाऊ होते त्यावेळेस आम्ही हक्काने भाऊंकडे जाऊन हे काम त्यांच्याकडे सोपवायचं, लाईट असो, पाणी असो, रस्ता असो. आणि ज्यावेळेस पाण्याचं त्यांनी दोन चव्वेचाळीस कोटीचा निधी आणला त्यावेळेस खूप आम्हाला आनंद झाला. आम्ही दांडा मोर्चा घेऊन पाईपलाईनला तिथं उन्हात उभा राहिलो, पण भाऊ म्हणायचे हरायचं नाही, जायचं नाही, आपण इथं सगळ्या लेडीजनी उभा राहूनच काम करून घ्यायचं. आणि आम्ही ते भाऊंनी करून आणल्याबद्दल आम्ही खूप हे आहेत. आणि हे असे चार उमेदवार निवडून द्यावात हे आम्हाला खूप हे आमच्या ह्या वार्डमधून.
नमस्कार, मी अ, गेली तब्बल तीस वर्ष या भागातील रहिवासी असून संदीप दादा महापौर असतानाच्या काळामध्ये जो त्यांचा कामाचा झंझावत होता, धडाका होता, त्या- त्यानंतर आज गायब या भागात दहा टक्के त्याच्या दहा टक्के कामकाज झालेलं नाही. त्यामुळे जनतेने स्वतः आता ही निवडणूक अ, म्हणजे ही लढत आता जनतेने हातात घेतलेली आहे. जनतेने साहेबांच्या आशीर्वादाने आपले चार उमेदवार या स- प्रभाग क्रमांक सोळा मध्ये निवडलेले आहेत. तरी ही लढाई आता राजनैतिक किंवा हरजीत या मर्यादित चौकटीत राहिली नसून ती आता केडगावकरांच्या स्वाभिमानाची आणि अस्तित्वाची झालेली आहे. तरी तो स्वाभिमान आणि अस्तित्व बळकट करायचं असेल आणि टिकून ठेवायचं असेल तर प्रभाग क्रमांक सोळा मधील सर्व मतदारांना माझी विनंती आहे की आपण या चारही उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मतारूपी आशीर्वादाचे त्यांच्यावर भरघोस उधळण करावी. तसेच आम्ही ग्वाही देतो की येणाऱ्या काळात केडगावचं कोथरूड आणि कायापालट केल्याशिवाय आम्ही मुळीच राहणार नाही.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.